धावत्या दुचाकीने अचानक पेट घेतल्याची खळबळजनक घटना यवतमाळच्या घाटंजीमध्ये घडल्याचं समोर आलं आहे. घाटंजी येळाबारा रस्त्यावरील कान्होबा टेकडीवर ही घटना घडली. या घटनेत दुचाकी जळून खाक झाली आहे. सुदैवाने या घटनेत जीवितहानी झाली नाही. ही घटना काल सायंकाळच्या सुमारास घडली. सायखेडा बुद्रुक येथील अरुण कोळझरे हे दुचाकीने घाटंजीकडे येत असताना कान्होबा टेकडीवर त्यांच्या दुचाकीने अचानक पेट घेतला. प्रसंगावधान राखून अरुण कोळझरे यांनी दुचाकीवरून उडी मारून स्वतःला वाचविले. काही वेळातच दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी पडली व पाहता पाहता दुचाकी आगीत जळून खाक झाली. घाटंजीच्या कान्होबा टेकडीवर दुचाकीच्या या आगीचा थरार पाहायला मिळाला. दृश्यात आपण पाहू शकता कशा प्रकारे दुचाकी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहे. हा थरार घाटंजी येळाबारा रस्त्यावरील कान्होबा टेकडीवर झालेला आहे. सायखेडा बुद्रुक येथून ही दुचाकी घाटंजीकडे येत असताना अचानक कान्होबा टेकडीवर या दुचाकीने पेट घेतला. या आगीत ही दुचाकी संपूर्णपणे जळून खाक झालेली आहे. सायखेडा बुद्रुक येथील अरुण कोळझरे ही दुचाकी घेऊन घाटंजीकडे येत असताना अचानक दुचाकीला आग लागली. हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी तातडीने दुचाकी सोडून स्वतःला वाचविले. मात्र या घटनेत दुचाकी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे. दुचाकीचं आपण हे दृश्य पाहू शकता. घाटंजी येळाबारा रस्त्यावरील कान्होबा टेकडीवरील हे दृश्य आहे. घाटंजीच्या कान्होबा टेकडीवरील the burning दुचाकीचा थरार आपण पाहतो आहे. यामध्ये ही दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली. आपण दृश्यात पाहू शकता, हेच ते दुचाकीस्वार अरुण कोळझरे आहे, जे सायखेडा बुद्रुक येथून घाटंजीकडे येत असताना कान्होबा टेकडीवर त्यांच्या मोटरसायकलने पेट घेतला आणि त्यांची मोटरसायकल ही या आगीत जळून भस्मसात झाली आहे.